कडी लाव. कशी लावती? कशी लावली होती कडी? लाव बरं. लाव कडी. अरे लाव ना, काय नाही करत मी. लाव कडी मग. कसं लावती? लाव कडी. कडी लाव. लाव. अरे लाव ना. अरे कडी लाव आहे. तुला चॉकी देते, लाव कडी. लाव कडी. असं धरती ना झाडू. हां हां, लाव आता कडी लाव. लाव ना. कशी लावती बघायचंय मला कडी तू. अरे लाव. चॉकी पाहिजे ना दोन मेच. लाव लाव कडी लाव. कडी लाव म्हणलं मी तुला, उघडू नको म्हणलं. कडी लावून दाखव मला कसं लावती. दाखव कडी लावून. लाव. का बर तू आता कसं कडी लावली होती? दुपारी कसं लावली कडी आतून? कशी लावली कडी? हा, कशी लावली कडी? स्वतःच कडी लावली, स्वतःच उघडली. कसं लावली? दाखव कसं लावली, दाखव मला. हा दाखव. दाखव कशी लावली, दाखव ना. बाप रे देवा, काय खरं नाही रे भगवंता.